एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मागील काही दिवसांपासून चर्चेत असलेल्या मंत्रिमंडळाच्या खाते वाटपाचा पेच अखेर मिटला आहे. आज संध्याकाळपर्यंत मंत्रिमंडळ खाते वाटप जाहीर केले जाईल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे ओ एस डी खाते वाटपाची यादी घेऊन राजभवनावर पोहोचले आहेत. आता या ठिकाणी राज्यपाल रमेश बैस हे खाते वाटपाच्या यादीवर सही करतील. राज्यपालांच्या सहीनंतर खाते वाटप जाहीर केले जाईल. खाते वाटपाची यादी राजभवनावर गेल्याच्या वृत्ताला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दुजोरा दिलाय. ते आज मुंबईत पत्रकारांशी बोलत होते. अजित पवार म्हणाले, आज संध्याकाळपर्यंत खाते वाटपाची यादी जाहीर होईल. राज्यपालांची सही झाल्यानंतर त्याबाबत आदेश निघेल आणि कोणाला कोणती खाती मिळाली हे समजेल. मात्र कोणाला कोणते खाते मिळाले याबाबत बोलण्यास अजित पवार यांनी नकार दिला. मी वेगवेगळ्या मान्यवरांच्या मंत्रिमंडळात काम केले आहे. त्यावेळी कोणाला कोणतं खातं द्यायचं हा मुख्यमंत्र्यांचा अधिकार असतो. आम्ही त्यांच्या मंत्रिमंडळात आहोत, ते देतील ते खाते आम्ही घेऊ. आम्ही तीन पक्ष मिळून सरकार चालवत आहोत, त्यामुळे सगळ्यांनी एकत्र मिळून काम करण्याची आमची मानसिकता आहे, असेही अजित पवार यांनी सांगितले. अजित पवार गटाच्या वाट्याला कोणती खाती मिळणार आहे पहा. अजित पवार यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसच्या नऊ आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली होती. त्यामुळे या सगळ्यांना कोणती खाती मिळणार याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. मात्र सोशल मीडियावर खाते वाटपाची यादी व्हायरल होत आहे. यामध्ये अजित पवार यांना अर्थ खाते देण्यात आले आहे, तर धनंजय मुंडे यांना कृषी खाते दिले आहे. दिलीप वळसे पाटील यांना सहकार, हसन मुश्रीफ यांना वैद्यकीय शिक्षण, छगन भुजबळ यांना अन्न आणि नागरी पुरवठा, धर्मराव अत्राम यांना अन्न आणि औषध प्रशासन, अनिल भाईदास पाटील यांना क्रीडा, तर अदिती तटकरे यांच्यावर महिला आणि बालकल्याण खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे.